सांगोला विधानसभा मतदारसंघाचे महाविकास आघाडी इंडिया अलायन्स पुरस्कृत शेतकरी कामगार पक्षाचे उमेदवार डॉक्टर बाबासाहेब अण्णासाहेब देशमुख यांनी फौजदारी प्रकरणाबाबतचे घोषणापत्र अर्ज भरतेवेळी सादर केले आहे. या माहितीच्या आधारे डॉक्टर बाबासाहेब अण्णासाहेब देशमुख यांच्यावर केवळ आंदोलनासारख्या किरकोळ स्वरूपातील सामाजिक दोन गुन्ह्याची नोंद आहे. डॉक्टर बाबासाहेब अण्णासाहेब देशमुख यांनी फौजदारी पूर्व चरित्राबद्दल प्रलंबित प्रकरणाविषयी सांगोला तालुका विधानसभा मतदारसंघातील सर्व जनतेच्या माहितीसाठी नुकतीच माहिती सादर केली आहे. यामध्ये पहिला प्रकरण दिनांक 1 जून 2024 रोजी IPC 341, 143, 149, 188, Maharashtra police act 135नुसार सांगोला ते जत रोडवरून जाणारे येणारे वाहनांच्या मज्जाव करून बेकायदा जमाव जमवून जमाबंदी आदेशाचा तसेच रस्ता रोको, धरणे आंदोलन, मोर्चा, निदर्शने, उपोषण करण्यास निर्बंध असताना माननीय जिल्हाधिकारी सोलापूर यांच्या आदेशाचा भंग केला आहे. म्हणून सांगोला येथील फौजदारी न्यायालयात समरी केस नंबर 346/2024ने सदरचे प्रकरण प्रलंबित आहे. सदरचे प्रकरण कोर्टात प्रलंबित असून अद्याप पावती प्ली झालेली नाही. तर दुसऱ्या क्रमांकामध्ये भारतीय न्याय संहिता 2023चे कलम 126(2), 189(2), 190, 223 तसेच महाराष्ट्र पोलीस अधिनियम 1951चे कलम 135 नुसार दिनांक 23/9/2024 रोजी सांगोला पंचायत समिती कार्यालयासमोर सांगोला ते पंढरपूर जाणारी हायवे रोडवर बसून घोषणा देऊन रोडवरून जाणारे वाहनांना मज्जाव करून बेकायदा जमाव करून जमावबंदी आदेशाचा तसेच धरणे आंदोलन, मोर्चा, निदर्शने, उपोषण करण्यास निर्बंध असताना माजी जिल्हाधिकारी सोलापूर यांचे आदेशाचा भंग केला म्हणून सांगोला पोलीस स्टेशनमध्ये गुन्हा दाखल असून सदर प्रकरण